श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे शूरवीर सुनबाई. माझ्या मुलासाठी अशा बायकोची मी अपेक्षा केली नव्हती गं. काय करावं आता? विशालच्या आजोबांनी हे लग्न ठरवलं म्हणून त्यांचा मान राखत हे लग्न करावे लागत आहे. निशा काकूंनी नाराजीने डोक्यावर हात मारत म्हटलं. दरवाजातून नव्या नवरीने घरात प्रवेश केला होता. सोनेरी काठ असलेली लाल साडी, कपाळावर मोठे कुंकू, मऊसा लांबसडक पदर आणि साधेपणाने केलेला साजशृंगार. गावातून आलेली नवी सून मोठ्या प्रतिष्ठित घरात आली होती. पण तिच्या पोशाखावरून आणि वागणुकीवरून पहिल्या दिवसापासूनच लोक तिला मागास समजू लागले होते. आई, निदान आज तरी काही बोलू नकोस. तिला इथल्या सवयी लागतील हळूहळू. विशाल, तिचा पती, तिला थोडं समजून घेत होता. सवयी लागतील म्हणजे काय? तिला सगळं शिकवावं लागेल. एखादी उच्चभ्रू मुलगी घरात आली असती तर आपली प्रतिष्ठा अधिक वाढली असती. पण हिला बघा, तिच्या भाषेतच अजून गावगुंडपणा झळकतोय. निशा काकूंच्या या शब्दांनी घरात असलेले इतर लोक हसू लागले. घरातल्या प्रत्येक गोष्टीत तिची टिंगल चालू होती. ती मोठ्या शहरातील राहणीमानाशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करत होती, पण कुणालाच ते पुरेसं वाटत नव्हतं. तू लहानपणापासूनच गावात वाढली आहेस ना? मग तुझ्या गावात हे असले मोठे चमचमीत पदार्थ बनवायला शिकवलं जातं का? एकदा निशा काकूंनी विचारलं. आई, आमच्या गावात पदार्थ साधे असतात, पण त्यात असते खरी चव आणि मन. संजना हळूच हसत म्हणाली. हं, म्हणजे आता मोठमोठ्या डायलॉगबाजी चालू झाली. निशा काकूंनी कपाळावर हात मारला. एके दिवशी घरात मोठ्या पाहुण्यांचा कार्यक्रम होता. गावातील प्रतिष्ठित मंडळी, व्यावसायिक आणि मित्रमंडळी घरी आली होती. संजना सगळ्यांच्या स्वागताची जबाबदारी घेत होती, पण तिला योग्य कपडे घालायची आणि राहणीमानाची अजूनही शिकवण दिली जात होती. संजना, हे बघ, तुला मोठ्या लोकांमध्ये बसायचंय, नीट वाग. निशा काकू ओरडल्या. ती निमूटपणे ऐकत होती. पाहुणे आले. चर्चा सुरू झाली. एका प्रतिष्ठित महिलेने विचारलं, ही कोण? पहिल्यांदा पाहतेय तिला. आमची नवीन सून. निशा काकूंनी नाखुशीने उत्तर दिलं. ओ, कुठून आली आहे? गावाकडून. निशा काकूंचं उत्तर ऐकताच त्या महिलेच्या चेहऱ्यावर तुच्छ भाव आले. गावाकडची मुलगी? अहो, तुम्ही इतक्या प्रतिष्ठित आहात, तरी अशी मुलगी का निवडली? ही टिप्पणी ऐकून संजना शांत होती, पण तिच्या पतीच्या चेहऱ्यावर मात्र लाजिरवाणा भाव उमटला. तो बोलणार इतक्यात संजनाने स्वतः उत्तर दिलं. ताई, गावातल्या माणसांनाही माणुसकी असते आणि प्रतिष्ठा ही कपड्यावरून नाही तर माणसाच्या वागण्यावरून ओळखली जाते.
हे ऐकून काहीजण खजील झाले. पण निशा काकूंना संजनाचं उत्तर अजिबात आवडलं नाही. "तुला सांगितलं होतं ना नीट वागायला?" त्या तिला हळूच चिडून म्हणाल्या. त्या रात्री संजना खूप विचार करत होती. आपण जे करत आहोत ते खरंच चुकीचं आहे का? का आपण आपली ओळख गमावून इथल्या लोकांसारखं वागलं पाहिजे? तिला ठरवायचं होतं, प्रतिष्ठेचा अर्थ पैसे आणि शहरातील राहणीमान नाही, तर चारित्र्य आणि धाडसही तितकंच महत्त्वाचं आहे. ती काहीतरी करून दाखवणार होती. पण अजून तिला कल्पना नव्हती की नियती तिच्यासाठी काही वेगळंच लिहून ठेवत होती. त्या रात्री घरात काहीतरी अघटित घडणार होतं आणि संजनाच्या शौर्यावर मोठी परीक्षा असणार होती. रात्रीची वेळ होती. निशा काकू आणि घरातील इतर लोक गाढ झोपेत होते. विशालही आपल्या खोलीत झोपला होता. पण संजनाला झोप लागत नव्हती. मनात अनेक विचार चालू होते. इथल्या माणसांसाठी आपली किंमत आहे का? का आपण कायम परकीच राहणार? तेवढ्यात अचानक बाहेर कुत्र्यांचे जोरजोरात भुंकण्याचे आवाज यायला लागले. गल्लीत काहीतरी हालचाल सुरू असल्याचं जाणवत होतं. संजनाला अस्वस्थ वाटायला लागलं. तिने उठून खिडकीतून बाहेर पाहिलं. दाराच्या शेजारी एक सावली हलताना दिसली. त्या सावलीनं हळूच मुख्य गेट उघडलं आणि अजून तीन-चार सावल्या आत घुसल्या. त्यांच्या हातात लोखंडी रॉड आणि दोऱ्या होत्या. संजना घाबरली, पण शांत राहण्याचा प्रयत्न केला. "हे चोर दिसतायत, पण घरात सगळे झोपलेत. जर मी काहीही केलं नाही तर सकाळपर्यंत सगळं घर लुटलं जाईल." तिने आधी विशालला उठवण्याचा विचार केला, पण वेळ कमी होती. चोर आत यायच्या आत तिला काहीतरी करायचं होतं. संजना सावधपणे स्वयंपाकघरात गेली आणि तिथे एका मोठ्या स्टीलच्या पातेल्यात लोखंडी चमचे आणि डबे टाकून ठेवले व घराच्या मागच्या बाजूला जाऊन तिने जाणीवपूर्वक त्या पातेल्याला धक्का दिला आणि अचानक प्रचंड आवाज झाला. आवाज ऐकून चोर घाबरले. त्यांना वाटलं की कोणीतरी जागं आहे. ते घराच्या मागच्या बाजूला गेले. त्यावेळी संजनाने पटकन वीजपुरवठा बंद केला. अंधारात चोरांचा गोंधळ उडाला. "कोण आहे तिकडे?" चोरांचा प्रमुख दबक्या आवाजात म्हणाला. संजना झपाट्याने जिन्यावरून वरती गेली आणि तिथल्या टेबलावर ठेवलेला मोठा दिवा उचलून खाली फेकला. टन आवाज झाला आणि चोरांना वाटलं की कुणीतरी खाली उतरून त्यांच्यावर हल्ला करायला निघालंय. "बाबा, इथं कोणीतरी जागं आहे," चोरांपैकी एक भीतीने म्हणाला. "गप, पहा तर खरं कोण आहे," त्यांच्या मुखियाने रागाने उत्तर दिलं. चोर एका खोलीत घुसले. संजना तिथेच एका कोपऱ्यात लपून बसली होती आणि तिने लगेच दरवाजाला बाहेरून कडी लावून टाकली. आता ते अडकले होते. ते खिडकीतून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात होते, पण त्याच वेळी संजनाने मोठ्याने हाका मारायला सुरुवात केली, "उठा, घरात चोर शिरले आहेत!" तिचा आवाज ऐकून घरातले सगळे हडबडून उठले. विशाल आणि रोहन झपाट्याने बाहेर आले. निशा काकू, दामोदरराव आणि घरातील इतर मंडळी गोंधळून बाहेर येताच संजनाने हाताने इशारा केला. "ते पाहा, तिकडेच अडकलेत चोर!" विशालने लगेच पोलिसांना फोन केला. तोपर्यंत चोर बाहेर पडण्याच्या प्रयत्नात होते, पण संजनाने लावलेल्या कडीमुळे त्यांना वेळ लागला. त्याच वेळी घरातील काही नोकर आणि आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा धाव घेतली. "तू हे कसं केलंस?" विशालने आश्चर्याने विचारलं. "मला वाटलं नव्हतं की वेळेवर कोणीतरी उठेल, म्हणून मीच काहीतरी करायचं ठरवलं," संजनाने शांतपणे उत्तर दिलं. तेवढ्यात पोलीस आले आणि चोरांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे धारदार शस्त्रं होती. जर संजनाने वेळेवर काही केलं नसतं, तर या चोरांनी संपूर्ण घर लुटलं असतं. हे सर्व पाहून निशा काकू भारावून गेल्या होत्या. त्या पहिल्यांदा संजनाकडे वेगळ्या नजरेने पाहत होत्या. "संजना, तुला कसं कळलं की चोर घरी घुसले होते?" निशा काकू थोडं लाजतच विचारत होत्या. "आई, आमच्या गावात अशा गोष्टींसाठी आम्ही लहानपणापासूनच सावध असतो. आवाज, सावल्या आणि कुत्र्यांचे वागणं, सगळं काही सांगत असतं की काहीतरी चुकतंय. आणि तू इतकं मोठं धाडस केलंस," विशाल थोडा गर्वाने म्हणाला. "धाडस नव्हे, घराचं रक्षण केलं. मला हे घर जसं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, तसंच माझ्यासाठीही आहे." संजनाच्या डोळ्यांत आत्मसन्मान झळकत होता. निशा काकूंच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. त्यांनी संजनाकडे पाहिलं, जणू पहिल्यांदाच तिला खरी ओळखत होत्या. "संजना, मला वाटतं मी तुला ओळखण्यात चूक केली," त्या पहिल्यांदाच नमतं घेत म्हणाल्या. "आई, मी तुमचीच सून आहे. मी फक्त वेगळ्या ठिकाणी वाढलीये, पण मी तुमच्या घराचा अभिमान वाढवू शकते." तेवढ्यात पोलिसांनी माहिती दिली की हे चोर एका मोठ्या टोळीचे होते आणि त्यांनी आधीही अनेक घरे लुटली होती. पण संजनाच्या हुशारीमुळे आज एक मोठा गुन्हा टळला होता. पोलीस इन्स्पेक्टर देशमुख म्हणाले, "आज या घरात कोणीही जागं नसतं तर मोठा अनर्थ घडला असता. संजनाच्या सतर्कतेमुळे आणि धाडसाने आज हे घर वाचलं." घरातले सगळे आता संजनाकडे आदराने पाहत होते. "संजना, आम्ही तुला समजून घेत नव्हतो, पण तू मात्र आम्हा सगळ्यांचं घर वाचवलंस," विशालने तिचा हात हातात घेत म्हटलं.
संजना हलकं हसली. ती जशी होती तशीच राहून तिने घरात स्वतःचं स्थान मिळवलं होतं. आता संजनाला हे घर केवळ सासर नव्हे, तर तिच्या कर्तृत्वाने मिळवलेलं तिचं स्वतःचं स्थान वाटत होतं. रात्रभर गोंधळानंतर सकाळ झाली आणि घरात एक वेगळीच शांतता पसरली होती. मात्र ही शांतता संजनासाठी वेगळी होती. आज पहिल्यांदाच ती स्वतःला या घराचा एक भाग समजत होती. तिच्या धाडसामुळे घर वाचलं होतं आणि आता तिला प्रतिष्ठा मिळाली होती. घरात सगळे लोक हॉलमध्ये एकत्र जमले होते. निशा काकू सकाळपासूनच संजनाकडे वेगळ्या दृष्टीने पाहत होत्या. "संजना, अगं तू काल खरोखरच कमाल केलीस," रोहन म्हणाला. "हो ना, मी विचारही करू शकत नाही की अशी वेळ आली असती तर काय झालं असतं," विशालने विचार करत म्हटलं. निशा काकू काही वेळ शांत होत्या. त्यांना नेहमीच वाटायचं की गावाकडची मुलगी म्हणजे मागासलेली. पण आज तीच मुलगी त्यांच्या घरासाठी संकटाशी लढली होती. "संजना, मी तुला ओळखण्यात चूक केली," निशा काकूंचा आवाज थोडा नरम झाला. संजना थोडी आश्चर्यचकित झाली. तिला वाटलं नव्हतं की निशा काकू अशा शब्दांत बोलतील. "तू हे घर खरंच तुझं मानलंस. मी मात्र तुला सासरी पूर्णपणे स्वीकृती दिली नाही. मला माफ कर," निशा काकू म्हणाल्या. संजना भावूक झाली, पण तिने स्वतःला सावरलं. "आई, सासर म्हणजे माझं घर आहे. ज्या घरात मी राहते, त्या घराला संकटातून वाचवणं माझं कर्तव्यच आहे. मी काही वेगळं केलं नाही," ती हळूच हसत म्हणाली. बाहेर या घटनेची चर्चा सुरू झाली होती. गावातले लोक जिथे-तिथे या घरात झालेल्या प्रसंगाची गोष्ट करत होते. "विशालची बायको भारी धाडसी निघाली हो. चोरांना बंद करून ठेवलं म्हणे. असं म्हणतात की गावाकडच्या मुलींना कोणत्या वेळी काय करावे हे समजत नाही, त्या गावंढळ असतात. पण ही मात्र खूपच शहाणी आणि धीट निघाली. ही तर खूपच शूरवीर आहे." ही चर्चा ऐकून निशा काकूंना एक प्रकारचं समाधान वाटलं. ज्यांना वाटायचं की संजनाचं गावाकडचं असणं कमीपणाचं आहे, त्यांना आता कळलं होतं की तिच्यात खरोखर वेगळेपण आहे. तेवढ्यात घरात रोहन आणि त्याचे मित्र आले. "वा वहिनी, आता मला आणि माझ्या मित्रांना तुझा इंटरव्ह्यू घ्यायला लागेल," रोहन हसत म्हणाला. "अरे काहीतरीच काय," संजनाने लाजून म्हणाली. पण विशाल मात्र गंभीर होता. त्याला आता संजनाबद्दल एक वेगळीच जाणीव झाली होती. "संजना, तू माझ्यासाठी फक्त माझी बायको नाहीस, तर माझ्या घराचा अभिमान आहेस," विशाल म्हणाला.
संजना चमकून त्याच्याकडे पाहू लागली. हे शब्द तिने पहिल्यांदाच ऐकले होते. विशाल, तिच्या डोळ्यांत पाणी आलं, खरंच मी तुला इतके दिवस ओळखू शकलो नाही. पण आता मला कळलं आहे की तू फक्त आमच्या घरातली सून नाहीस, तर आमच्या घराचा आधार आहेस. विशालने तिचा हात हळूच धरला. त्याच वेळी निशा काकू काहीतरी विचार करत होत्या. त्या संजनाकडे वळाल्या आणि म्हणाल्या, संजना, तुला काहीतरी विचारायचं होतं. हो आई, सांगा ना, संजना आदराने म्हणाली. आत्तापर्यंत मी तुला फक्त बाहेरून पाहिलं होतं, पण आता मला जाणवतंय की तू खरोखरच हुशार आणि जबाबदार आहेस. त्यामुळे मी ठरवलंय की आता घराची काही मोठी जबाबदारी तुला द्यावी. जबाबदारी? संजनाने विचारलं. हो, मी घरातल्या सर्व आर्थिक गोष्टी सांभाळत असते, पण आता मला वाटतं की तुलासुद्धा यात सहभागी करून घ्यावं. घराचा हिशोब, सणवार, कार्यक्रम, तूही यात भाग घ्यायला हवा. हे ऐकून संजनाला खूप आनंद झाला. इतके दिवस ती फक्त सून म्हणून होती, पण आता तिला या घराचा महत्त्वाचा भाग बनवलं जात होतं. आई, मी पूर्ण प्रयत्न करीन, ती आनंदाने म्हणाली. त्या दिवशी संध्याकाळी निशा काकूंनी घरात सर्वांना सांगितलं की येणारा गणपती उत्सव संजनाच्या जबाबदारीत असेल. संजना, आता तू घरातील मोठ्या सणांसाठी जबाबदार आहेस. गणपतीच्या तयारीला तू सुरुवात कर, निशा काकू म्हणाल्या. विशाल हसत म्हणाला, आणि हो, जर काही गरज लागली तर आम्ही सगळे तुझ्या मदतीला असू. संजना आनंदाने कामाला लागली. ती फुलांची सजावट, पूजेचं नियोजन, पाहुण्यांच्या यादीपासून ते प्रसादाच्या तयारीपर्यंत सर्व गोष्टी व्यवस्थित पाहत होती. निशा काकू तिच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून होत्या आणि त्यांना जाणवत होतं की संजनाकडे खरोखरच चांगलं व्यवस्थापन कौशल्य आहे. त्या दिवशी सगळे लोक एकत्र आले. संजनाने मोठ्या प्रेमाने पूजा केली आणि संपूर्ण घर तिच्या जबाबदारीवर विश्वास ठेवत होतं. जेव्हा पूजा संपली तेव्हा निशा काकू संजनाच्या जवळ गेल्या आणि म्हणाल्या, संजना, मी खरोखरच तुझी आभारी आहे. तू आमच्या घरासाठी केवळ संकटाशी लढली नाहीस, तर या घराला एका नवीन उंचीवर नेलं आहेस. संजना हसली. तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. विशालने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, हो संजना, आता तू या घराची सन्मानाची सून आहेस. सगळे हसले आणि त्या घरातलं वातावरण आता खरोखरच बदललं होतं. गणपती उत्सवानंतर घरातले वातावरण पूर्णपणे बदलले होते.
संजनाला आता सगळे मान देत होते. तिच्या धाडसाने तिला घरात वेगळी ओळख मिळवून दिली होती. निशा काकूंनी तिला घरच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या आणि ती त्या पूर्ण आत्मविश्वासाने पार पाडत होती. संजना आता सगळ्यांच्या मनात घर करून बसली होती. तिच्या धाडसामुळे सासरच्यांच्या नजरेत तिचं स्थान वाढलं होतं. पण अजूनही निशा काकूंच्या मनात तिला स्वीकारण्याचा संकोच होता. एका संध्याकाळी विशालचे वडील दामोदरराव अचानक आजारी पडले. डॉक्टरांना बोलावलं गेलं. त्यांना तातडीने आराम द्यायला हवा, पण काही विशिष्ट औषधं लागतील, डॉक्टर म्हणाले. विशाल आणि इतर मंडळी औषधं आणायला गेले, पण निशा काकूंची मनःस्थिती खालावली होती. "काहीही झालं तरी या घराच्या जबाबदाऱ्या माझ्यावरच आहेत," त्या गंभीर स्वरात म्हणाल्या. संजनाने पुढे होऊन त्यांना आधार दिला. "आई, काळजी करू नका. बाबा लवकरच बरे होतील. मी त्यांच्या देखभालीसाठी आहे." निशा काकू काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या डोळ्यांत पहिल्यांदाच सौम्यपणा जाणवत होता. या सगळ्यात एक मोठं संकट समोर आलं. विशालच्या चुलत भावाने, रमाकांतने संधी साधून दामोदररावांच्या मालमत्तेवर डोळा ठेवला होता. दामोदरराव आता कमकुवत आहेत. जर त्यांना सगळ्यांसमोर कोणत्या कागदावर सही करायला लावली, तर घर माझ्या ताब्यात येईल, तो मनातल्या मनात योजना आखत होता. संजनाला काहीतरी संशय आला. रमाकांत दामोदररावांच्या खोलीत वारंवार जात होता. एका रात्री तिने त्याचा पाठलाग केला आणि पाहिलं की तो कोणत्यातरी वकिलाला बोलावून काही कागदपत्रं तयार करत होता. "ही सही झाली की दामोदरराव काहीही करू शकणार नाहीत," रमाकांत त्या वकिलाला म्हणाला. संजनाने लगेच विशालला आणि निशा काकूंना याची कल्पना दिली. संजनाने एक योजना आखली. तिने एक बनावट कागदपत्र तयार करून ठेवले आणि निशा काकूंना विश्वासात घेतलं. दुसऱ्या दिवशी रमाकांत आला आणि म्हणाला, "काका, ही काही महत्त्वाची कागदपत्रं आहेत. तुमची सही लागेल." संजना पुढे आली, "मी आधी ही कागदपत्रं पाहू शकते का?" रमाकांत गोंधळला. "त्याची काही गरज नाही. फक्त सही करून टाका." पण निशा काकूंनी त्याला रोखलं. "संजना घराची सून आहे. ती बरोबर पाहीन." संजनाने खोटी कागदपत्रं रमाकांतसमोर ठेवली. "बरं मग तुम्हीच आधी सही करा, मग आम्ही करू." हे ऐकून रमाकांत हादरला. त्याने घाबरून कागद मागे घेतले आणि पटकन तिथून पळ काढला. या घटनेनंतर निशा काकूंनी संजनाकडे पाहिलं आणि प्रथमच त्यांचं हृदय वितळल्यासारखं वाटलं. "संजना, आज तुझ्यामुळे आमचं घर वाचलं. मला वाटलं मी तुला ओळखायला उशीर केला," त्या म्हणाल्या.
संजनाच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. विशालनेही तिला कौतुकाने पाहिलं. "आई, संजनाने आज सिद्ध केलं की ती फक्त चांगली सून नाही, तर या घराचा आधार आहे," विशाल म्हणाला. त्या रात्री पहिल्यांदा निशाकाकूंनी संजनाला आपुलकीने जेवायला वाढलं. घरात एक नवा स्नेह निर्माण होत होता. पण अजूनही एक शेवटचं संकट येणार होतं आणि त्यासाठी संजना सज्ज होती. घरात शांतता होती, पण संजनाला जाणवत होतं की हे फक्त वादळापूर्वीचं मोकळं आकाश आहे. रमाकांतचा कट फसला होता, पण तो इतक्या लवकर हार मानणारा नव्हता. संजना सासरच्या घराचा अभिमान बनली होती, पण शेवटची परीक्षा अजून बाकी होती. रमाकांत त्याच्या अपयशाने चिडून गेला होता. "मी एवढा विचार करूनही त्या संजनाने माझं सगळं बिंग फोडलं. पण मी शांत बसणार नाही. आता तिचं अस्तित्वच संपवायचं." रमाकांतने गावातल्या काही गुंडांना हाताशी घेतलं. त्याने त्यांना सांगितलं की, रात्रीच्या अंधारात घरात घुसा आणि सगळं सोनं-नाणं, महत्त्वाची कागदपत्रं घेऊन या. आणि हो, ती संजना, तिचा बंदोबस्त करा. गुंडांनी होकार दिला. रात्री 1 वाजता त्यांनी घरावर हल्ला करायचं ठरवलं. संजनाला काहीतरी संशय येत होता. रमाकांत त्या गुंडांसोबत लपूनछपून बोलत होता, हे तिने हेरलं होतं. विशाल आणि दामोदरराव त्या रात्री मंदिरात जाणार होते. त्यामुळे घरात फक्त ती, निशाकाकू आणि बाकी महिला होत्या. संजनाने लगेच निशाकाकूंना सांगितलं, "आई, मला वाटतं आज काहीतरी मोठं घडणार आहे. आपण तयार राहायला हवं." "तुला खरंच असं वाटतं का?" निशाकाकू अजूनही संजनाच्या धाडसावर विश्वास ठेवायच्या तयारीत नव्हत्या. "हो, आणि मला एक कल्पना आहे," संजना म्हणाली. तिने गावातल्या काही विश्वासू लोकांना बोलावलं आणि योजना समजावून सांगितली. गावातल्या स्त्रियांनाही मदतीसाठी तयार केलं. "आज आपण त्यांना धडा शिकवायचा," संजना निर्धाराने म्हणाली. रात्री बरोबर 1 वाजता गुंडांनी घराच्या मागच्या दरवाजातून प्रवेश केला. ते संजनाच्या खोलीकडे सरसावले, पण त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही. "कुठे गेली?" एकाने फुसफुसत विचारलं. ते पुढे जात होते, तोच धाडकन दार बंद झालं. आत अचानक दिवे लागले आणि समोर संजना, निशाकाकू आणि गावातल्या इतर काही स्त्रिया काठ्या, लाठ्या घेऊन उभ्या होत्या. "गुन्हेगारी करून पळून जाता येईल असं तुम्हाला वाटलं का?" संजनाने ठाम आवाजात विचारलं. गुंड गोंधळून गेले. त्यांना वाटलं नव्हतं की त्यांच्यासमोर कोणी उभं राहील. एक गुंड ओरडला, "चला, हिला संपवू!" तो संजनावर धावला, पण धाड! संजनाने त्याला जोरात ढकलून दिलं. तो थेट फरशीवर पडला. इतर गुंड त्यांच्यावर उड्या मारून आले. पण यावेळी फक्त संजना एकटी नव्हती. सगळ्या महिला तयार होत्या.
गावच्या स्त्रियांनीही काठ्यांनी आणि लाठ्यांनी हल्ला केला. घराची सून आणि गावच्या बायका एकत्र आल्या आणि गुंडांना चांगलाच धडा शिकवला. गुंडांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांनी बाहेरची फाटकं आधीच बंद करून ठेवली होती. ते पकडले गेले आणि पोलिसांच्या हवाली करण्यात आले. हे ऐकून विशाल आणि दामोदरराव घरी परत आले. सत्य बाहेर आलं. गुंडांनी कबूल केलं की हे सगळं रमाकांतच्या सांगण्यावरून केलं होतं. "काय रमाकांत, तू आमच्या घरासाठी हे केलंस?" दामोदरराव चिडून ओरडले. "तुम्हाला नेहमी विशाल आणि या संजनाचीच काळजी, माझं काय?" रमाकांत जोरात ओरडला. "तुला घराचीच संपत्ती हवी होती आणि म्हणून तू स्वतःच्या लोकांनाच संपवण्याचा प्रयत्न केला," विशाल त्याच्याकडे संतापाने पाहत म्हणाला. पोलिसांनी रमाकांतला अटक केली. संपूर्ण गावाला समजलं की संजना केवळ सून नाही, तर संपूर्ण घर आणि गावाच्या सुरक्षिततेसाठी लढणारी एक शूरवीर स्त्री आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावाने संजनाला सन्मान दिला. "ही फक्त एक सून नाही, ही गावची वीर स्त्री आहे," गावच्या प्रमुखाने तिचं कौतुक केलं. निशाकाकू, ज्या कधीच तिला पूर्णपणे स्वीकारत नव्हत्या, आज संजनाला जवळ घेत होत्या. "संजना, तू फक्त माझ्या मुलाची बायको नाहीस, तर माझी खरी लेक आहेस," त्या डोळ्यांत अश्रू आणून म्हणाल्या. संजना भारावून गेली. आज तिला फक्त सासरचं घर नाही, तर आईचं प्रेमही मिळालं होतं. या घटनेनंतर संजनाचा सन्मान आणि अधिकार वाढला. सासरचं घर तिच्यावर गर्व करू लागलं. "आजवर मला फक्त नवऱ्याच्या नावाने ओळखलं जायचं, पण आता मी शूरवीर सुनबाई म्हणून ओळखली जाते," संजना अभिमानाने म्हणाली. ती फक्त एक गृहिणी नव्हती, ती एक लढवय्या होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.